आया बायांनी बायांनी भरला वाडा, आया बायांनी बायांनी भरला वाडा. माझ्या माझ्या घरी काज, आया बायांनी बायांनी भरला वाडा, आया बायांनी बायांनी भरला वाडा, आया बायांनी बायांनी भरला वाडा. अशी सांगिते सांगिते तुला वैना, हळदी कुंकाचा कुंकाचा सोड पुडा, हळदी कुंकाचा कुंकाचा सोड पुडा, हळदी कुंकाचा कुंकाचा सोड पुडा. सांगिते सांगिते तुला मैना, हळदी कुंकाचा कुंकाचा सोड पुडा, हळदी कुंकाचा कुंकाचा सोडा पुडा, हळदी कुंकाचा कुंकाचा सोडा पुडा. असं माझ्या या माझ्या या घरी काज, आया बायांनी बायांनी भरलं घर, आया बायांनी बायांनी भरलं घर, आया बायांनी बायांनी भरलं घर.
काय झालं बघू कोण काढतंय स्वराची मेहंदी. वा गुड्डी. आणि इकडे बघा तनिष्का आणि शिवानीचं काय चालू आहे. इथे स्वरा आणि गुड्डी मेहंदी काढतेय. छान काढली हा स्वरा मेहंदी, मस्त. आणि इकडे करंजांचा कार्यक्रम चालू आहे. तर गावी बघा किती पारंपरिक पद्धतीने ह्या ठिकाणी करंजांचा कार्यक्रम केला जातो. गावातील सगळ्या जणी आहेत, ज्या महिला आहेत, ते एकत्र येऊन ह्या ठिकाणी ह्या करंजा करत असतात. की कुठलाही प्रोग्राम असेल तर त्या ह्या ठिकाणी सगळ्या जणी येऊन हा प्रोग्राम करत असतात.
असं सांगिते सांगिते तुला मैना, हळदी कुंकाचा कुंकाचा ताट कर, हळदी कुंकाचा कुंकाचा ताट कर, हळदी कुंकाचा कुंकाचा ताट कर. हळदी कुंकाचा कुंकाचा ताट कर, हळदी कुंकाचा कुंकाचा ताट कर, हळदी कुंकाचा कुंकाचा ताट कर.
आता ह्या ठिकाणी करंजा बनवत आहेत. तर आतमध्ये जे आहे ते बघा, जे दुपारी आपलं घाणं झालं पाच वाजता, तेव्हा जे बांगड्या भरण्याचं काम चालू होतं, तर ते अजूनही आता रात्रीचे बघा साडे दहा अकरा वाजले तरी चालू आहे. तर आतमध्ये वहिनी जे आहे तळण्याचं काम करतेय. हे का इकडे बघा तेल ठेवलंय तळण्यासाठी आणि आता ह्या करंजा इकडे तळल्या जातील आतमध्ये. आणि हे सारण अजून एवढं बाकी आहे.
आता तेल तापत ठेवलंय. आता इकडे आतमध्ये करंज्या ज्या आहेत त्या तळून घेतील आणि पाटीमध्ये भरून ठेवायचे पेपरमध्ये. आता वहिनीला पाठवली इकडे
पेपर तिथं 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 आहे बघ कॅलेंडर आहे.
आणि इकडे बाहेर जे आहे ना,
नाव घे बाई.
ए नाव घ्या काकी, नाव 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 घ्या नाव. ए वहिनी, वहिनी उखाणा घ्यायचा आहे तुला, सुट्टी नाही, उखाणा नाव घ्या, उखाणा घ्या. ए सर्वजणांनी लक्ष द्या, उज्ज्वला काकी या ठिकाणी आता एक मस्त असं उखाणा घेत आहेत. उज्ज्वला वहिनी, अरे मला सांगतायत ना ते काय, तुम्ही काय मग काय नाव आहे? उज्ज्वलाच आहे. ह्या काय सांगतायत? पुष्पा नाव आहे.
अगं पुष्पा आहे.
हा मग उज्ज्वला खरं नाव आहे, उज्ज्वला खरं नाव आहे, पुष्पा टोपण नाव आहे. बरं पुष्पा ठीक आहे, घ्या आता उखाणा.
आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतोय हिरा, दत्तात्रयराव हाच आमचा दागिना.
मस्त मस्त मस्त, टाळ्या वाजवा.
मुंगी पैठणी ग, पैठणी ग जवाई मुंगी पैठणी.
गिरिजा, गिरिजा काय करते तू? काय केलंय ते?
तो फोटो काढला तू आतून.
काय करते गिरिजा तू? काय करते तू?
गोड्यावर झाला स्वर तान्या महिन्यात ग, महिन्यात ग मावाईल तान्या महिन्यात ग, महिन्यात ग मावाईल तान्या महिन्यात ग, महिन्यात ग मावाईल तान्या महिन्यात ग.
तुला डान्स येतो का? डान्स येतो? कर बघू, दाखव. ये इथे ये, इथे डान्स दाखव. कुठे चालली तू गिरिजा? गिरिजा कुठे पळते रात्रीची?
महिना ग मागईन मुंगी पैठणी ग, पैठण्या गादीचा राग मुंगी पैठणी ग, पैठणी गयाचा राग मुंगी पैठणी ग, पैठणी गयाचा राग मुंगी पैठणी ग, महिना ग मागाईन मुंगी पैठणी.
आता ह्या ठिकाणी जे आहे ती उज्ज्वला काकी सर्वांना हळदी कुंकू लावून घेते. स्वरा आणि आरव बघा काय करतात. स्वरा काय चाललंय?
महिना गाईच राज तान्या महिना ग, महिना गाईच राज तान्या महिना ग.
कोणा कोणतं घे.
मैना लाग मागाईन मुंगी पैठणी ग, पैठणी ग खालईच मुंगी पैठणी ग, पैठणी ग खालईच मुंगी पैठणी ग, पैठणी ग खालईच मुंगी पैठणी ग.
नको त्यांना नसती द्यायची.
घोड्या माग झालं स्वर तान्या मैया ग, मैया घालीच आज.
माझी मेहंदी.
घोड्या माग झालं स्वर तान्या मैया ग, मै ग नाच तुझ तान्या मै नाही नाही.
जा इकडे करा, जा वहिनीकडे जा, मामीकडे जा. पाणी हवंय वहिनी.
काय करू मी? अगं ओढ तू. बरं तू म्हण, आम्ही मागं म्हणतो. येत येत.
तर इकडे बघा आतमध्ये करंजा तळायचं काम चालू आहे. आणि इकडे बघा वरमया आणि आजी रात्रीचे साडे अकरा बारा वाजले तरी अजून जेवल्या नाहीयेत. जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत ह्यांचे अशीच कामं. आणि आम्ही कलवऱ्या फक्त मोबाईल घेऊन उभ्या.
उठत ग बसाईत वाडा बिलाऱ्याचा ना पुसाईत, बिलाऱ्याचा पुसाईत, वाडा बिलाऱ्याचा ना पुसाईत.
जरा लांब धरते.
महिना लाग मागाईन नको मागाण्या येऊ जाऊ, मागण्यार येऊ जाऊ, नको मागाण्या येऊ जाऊ. महिना लाग मागाईन नको मागण्या येऊ जाऊ, मागण्यार येऊ जाऊ,
बांगडी कुठे ठेवले?
आहेत ना.
नको मागण्या येऊ जाऊ.
कुठं?
गवळण ग माझी बाई मोठी होईन तवा पाहू, वैनार तवा देऊ, मोठी होईन तवा देऊ.
थांब थांब, एक मिनिट थांब, देते. अरे नको स्वरा.
एक पण नाहीये सर.
स्वरा काय करते? काय झालं स्वरा?
मला वांगी पाहिजे.
कसली बांगडी हवी आहे तुला?
ते ते वांगडी वाचत होते ते.
पण ठेवली आहे ना मी.
नाही ते.
हा काय करतोय? इकडे बघा मैफिल रंगली आहे. काय झालं?
मॅगी म्हणून दे.
आता रात्रीची तुला मॅगी देणार आहे का मी? नाही देणार. आणि इकडे कलवऱ्यांचं बघा काय चाललंय. कलवऱ्या मेहंद्याच काढतायत रात्रीच्या अजून. स्वरा तर रेडी झाली हा. शिवांश, ए शिवांश, तू उद्या डान्स कसा करणार? डान्स.
टेंगा टेंग्याचं करू नका. हा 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 हा
हा हा, खूप छान डान्स करतोयस रे तू.
नाही बरं ठेव.
गुलाबी साडी, गुलाबी साडी, गुलाबी साडी.
टेंगे टेंगे.
गुलाबी साडी, गुलाबी साडी. आता मी तिकडे काढू.
काय? हा काढा जा.
द्या.